नमस्कार, आपण बघत आहात MKM news 24 आणि मी डॉक्टर सुशील लाडे. आज आपण आहोत सडक अर्जुनी येथे आणि आज भंडारा गोंदिया लोकसभा यांची आज निवडणूक आहे आणि इथं काही वोटर आहेत इथले आणि नागरिक आहेत, त्यांनी नुकताच आपले मतदानाचा हक्क हा बजावला आहे. त्याबद्दल आपण इथले जे पेटारकर सर आहेत, त्यांनी नुकताच आपला मतदानाचा हक्क हा बजावला आहे, तर त्यांना आपण विचार घेऊया. सर, आज लोकशाहीचं पर्व आहे आणि लोकशाहीच्या पर्वाबद्दल आपण नुकताच आपला मतदानाचा हक्क बजावला आहे, काय सांगाल तुम्ही?
बस आज मी आत्ताच आपला मतदानाचा अधिकार बजावलेला आहे आणि घटनेने हा एक संविधानिक अधिकार दिलेला आहे आणि ते मतदान करणं माझे कर्तव्य समजून मी या ठिकाणी आलो आणि दुसऱ्यांना सुद्धा प्रेरित केलं आणि पुन्हा 3 वाजेपर्यंत या क्षेत्रामध्ये मतदान करायचं आहे आणि सर्वांनी केलं पाहिजे असं हे माझे प्रामाणिक मत आहे.
त्यानंतर देवचंदजी करोने आहेत, माजी नगराध्यक्ष, त्यांना पण विचारूया की खरंच आज लोकशाहीचा पर्व आहे, उत्सव आहे आणि नुकताच आपण आपला मतदानाचा हक्क बजावला आहे, काय सांगाल तुम्ही याबद्दल?
ज्या घटनेने आपल्याला मतदानाचा अधिकार दिलेला आहे, तर नागरिकांना अशी माझी विनंती आहे राहील की सर्वांनी आपला मतदानाचा अधिकार वाजवावा आणि कुठेही मतदानापासून वंचित राहू नये.
त्यानंतर इथले नगराध्यक्ष आहेत मडावी सर, त्यांना पण विचारूया की सर, आज लोकशाहीचा मोठा पर्व आहे आणि भारतीय संविधानाने सर्वांना मतदानाचा हक्क दिला आहे आणि तुम्ही नुकताच आपलं मतदानाचा हक्क बजावला आहे, काय सांगाल तुम्ही याबद्दल?
भंडारा गोंदिया लोकसभा आज दिनांक 19ला आपला हा लोकसभेच्या निवडणूक निश्चित केलेली आहे आणि त्या पद्धतीनं त्या आधारे आपला आज ही इथं मतदानाची प्रक्रिया सडक अर्जुनी नगरीमध्ये सुरू आहे. आणि या सडक अर्जुनी नगरीमध्ये एकूण 4 बूथ आहेत. वेगळ्या वेगळ्या शाळेमध्ये 2-2 बूथ असे लागलेले आहेत आणि प्रत्येक बूथवर एक चांगली गर्दी आहे आणि त्याच्यामध्ये लोक मोठ्या संख्येनं आपलं मतदान बजावत आहेत. आणि या मतदान करत आहे नवीन जे मतदार आहेत, जवळजवळ एक 10% मतदार याच्यामध्ये इन्क्लूड झालेले आहेत. याच पद्धतीने पुढच्या विधानसभा लोकसभा विधानसभापर्यंत अजून नवीन काही मतदार त्याच्यामध्ये इन्क्लूड होतील, तशी प्रक्रिया शासनाची सुरू आहे, निवडणूक अधिकाऱ्याची सुरू आहे. आणि त्या पद्धतीने आजच्या या निवडणुकीच्या संबंधामध्ये जे आपल्याला संविधानाने आपल्याला हक्क दिलेला आहे, बाबासाहेब आंबेडकर यांनी जो संविधान दिला त्याच्यामध्ये जो हक्क दिलेला आहे, या हक्काच्या सगळ्यांनी कर्तव्य पालन करून प्रत्येकाने आपला मतदान सडक या आपल्या केंद्रामध्ये जाऊन आपलं मतदान बजवावं आणि योग्य ते व्यक्तीला निवडून आणण्याचा प्रयत्न करावा, ज्यामुळे देशाच्या, आपला देशाच्या, राष्ट्राच्या, सगळ्यांच्या एक चांगला उद्देश यशस्वीरित्या उद्देश पूर्ण होईल आणि विकास होईल, अशा दृष्टिकोनातून लोकांनी निवडून द्यावं आणि प्रत्येकाने आपला मतदानाचा हक्क इथं बजावा, हेच या प्रसंगी मी म्हणतो. आणि आज या सडक अर्जुनी नगरीमध्ये कोणत्याही पद्धतीची उलाढाल नव्हता किंवा कोणतेही झगडे भांडण नव्हता. शांततापूर्वक पोलीस प्रोटेक्शनमध्ये हे सगळे मतदान सुरू आहे आणि मतदान सुरू आहे आणि 3 वाजेपर्यंत जवळजवळ बरेचसे एक अंदाजित 75 ते 80% मतदान होईल असा, जे आज जी गर्दी पाहतो आहे त्या अनुषंगाने 75 ते 80% गर्दी होईल, मतदान होईल असं मला अपेक्षित आहे. हेच मी या प्रसंगी आपल्याला बोलू इच्छितो.
तर मित्रांनो, आपण बघितलं की नुकताच काही इथले जे वरिष्ठ आणि माननीय नागरिक आहेत त्यांनी आपला हक्क बजावला आहे. तर आज भंडारा गोंदिया ह्या लोकसभेचा पहिलाच टप्पा आपल्या इथं हा संपन्न होत आहे आणि आता नुकताच दुपारची वेळ असल्यामुळे आता लोकांचं भर दुपारी येणं थोडं कमी आहे आणि निश्चितच दुपारनंतर जशी सायंकाळ होईल त्यानंतरच मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक आपला हक्क बजावतील अशी आशा आहे.